आंतरराष्ट्रीय कुख्यात आतंकवादी डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या मालमत्तेचा लिलाव केंद्र सरकारच्या साफेमा विभागामार्फत करण्यात आला. यावेळी 2017मध्ये दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुमके या मूळ गावातील जागा सुप्रीम कोर्टातील वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी लिलावाद्वारे घेतली. ही जागा 2020 साली नोव्हेंबरमध्ये त्यांनी विकत घेतली आणि ही जागा फेब्रुवारी 2024 रोजी सब रजिस्टर कार्यालयातून त्यांच्या नावावरती करण्यात आली. जागा नावावरती झाल्यानंतर जागेचे नवे मालक ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी त्या जागेत होम हवन करण्यास सुरुवात केली. 23 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबई या गावात होम हवन करतेवेळी काही लोकांनी त्यांच्या या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ॲडव्होकेट भारद्वाज यांनी केलाय. तसेच त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा होम करण्यासाठी तेथे गेले असताना होम हवनाचे साहित्य चोरीला गेले असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच या दरम्यान त्यांना डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या जागेत काही करायचं नाही असा धमकीचा फोन देखील त्यांना आला असल्याचं ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांनी म्हटलंय. तसेच रत्नागिरी पोलिसांवरती देखील त्यांनी गंभीर आरोप केलेत. जे लोक व्यत्यय आणण्यासाठी आले आहेत त्यांच्यासोबत पोलीस चहापान करत आहेत असा आरोप त्यांनी केलाय. या संदर्भात ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना पत्र दिले असून त्याचा योग्य तपास न झाल्यास पुढील 15 दिवसात आपण मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषण करणार असल्याचं या पत्रात त्यांनी स्पष्टपणे नमूद केलंय.